सांगली शहरातील उत्तर शिवाजीनगर परिसरात झालेल्या धक्कादायक खुनाच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तबेल्यात झोपलेल्या युवकावर धारदार हत्याराने वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार मयत युवक हा उत्तर शिवाजीनगर येथील तबेल्यात झोपलेला असताना संशयित आरोपींनी कोणत्यातरी वादातून एडक्यासारख्या धारदार हत्याराने त्याच्यावर वार केले. डोक्यावर, चेहऱ्यावर आणि हातावर झालेल्या गंभीर जखमांमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तातडीने कारवाई करत संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. प्राथमिक चौकशीत या घटनेचा कोणताही राजकीय किंवा संघटित गुन्हेगारीशी संबंध नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित राहून पाहणी केली असून तपास पोलीस निरीक्षक माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचं आणि अफवांवर विश्वास न ठेवणं याचं आवाहन केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.